नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अमोल पाटील, मुळे व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बरेच वेळेला साईटवर आलेल्या ट्रकमध्ये असलेली जी वाळू आहे त्या वाळूचं माप कसं काढायचं हे बऱ्याच जणांना येत नाही किंवा कळत नाही कसं काढायचं. ते आज आपण इथे बघणार आहोत की वाळूचं माप कसं काढायचं, कशा कशा पद्धतीने क्वांटिटी काढल्यानंतर आपल्याला वाळूचं माप मिळेल. तर इकडे बघा, त्यासाठी मी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. इथे हा ट्रक आहे, ह्या ट्रकमध्ये वाळू आपण फिलअप केलेली आहे. तर ह्या ठिकाणी पहिल्यांदा जी आपण माप घेणार आहे ती लांबी. ह्या ट्रक मी एक्झाम्पलसाठी मी इथं घेतलेली लांबी जी आहे ती पंधरा फूट आहे. आता ही जी पंधरा फूट आहे, त्यानंतर रुंदी जी आहे ती सात फूट आहे आणि खोली जी आहे ती तीन फूट आहे. आता ही लांबी जी पंधरा फूट जी आहे ती माप कसं घ्यायचं, तर ह्या ट्रकच्या आतील बॉडीपासून ह्या ट्रकच्या आतील इकडच्या आतील बाजूपर्यंत जी काही मेजरमेंट बसेल तर ते तुम्ही लांबी म्हणून कन्सिडर करायचं. त्यानंतर ती जी लांबी आहे ती ह्या क्वांटिटीच्या ठिकाणी त्या लांबीच्या कॉलममध्ये तुम्ही लांबी मेन्शन करायची. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला तुम्ही रुंदी घेणार आहे. रुंदी कशी घ्यायची, तर ह्या ट्रकच्या आतील बाजूपासून इथं आतील बाजूपर्यंत ही तुम्ही मेजरमेंट घ्यायचं. ते एक्झाम्पलसाठी मी सात फूट घेतलेलं आहे. इथं रुंदी तुम्हाला सात फूट मिळाली, ती रुंदी तुम्ही या रुंदीच्या कॉलममध्ये इथे सात फूट लिहायचं. त्याच्यानंतर तिसरं जे माप आहे ते म्हणजे खोलीचं माप आहे. आता जेव्हा वाळू ट्रकमध्ये जेव्हा असते तेव्हा ती पूर्णपणे शीग लावून असते, पूर्णपणे असा शीग असतो, त्यामुळे तुम्हाला वाळूचं एक्झॅक्ट माप, खोली जी आहे ती खोली कशी काढायची तर ते तुम्हाला मेजरमेंट घेता येत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे की दहा ते बारा एम एमचा जो बार आहे तो तो बार चार ठिकाणी, तीन ते चार ठिकाणी इन्सर्ट करायचा. इन्सर्ट करायचा म्हणजे काय करायचं, आता इथं मी दिलं तर एक दोन तीन आणि चार हे चार नंबर दिलेले आहेत. तर चार नंबर ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, एक नंबरच्या ठिकाणी अशा पद्धतीचा जो रॉड असतो दहा ते बारा एम एमचा, तो रॉड त्या वाळूमध्ये इन्सर्ट करायचा आणि वरून पूर्णपणे टॅपिंग करायचं, प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर खालच्या बॉडीला टच झाल्यानंतर थांबायचं. थांबल्यानंतर तुम्हाला एक साधारण मार्किंग करायचं, वाळूच्या ज्या सरफेसवर जिथं वाळू आहे त्या ठिकाणी तुम्ही बोट धरायचा आणि तो रॉड बाहेर काढायचा आणि इथून ह्या पॉईंटपासून ते ह्या शेवटच्या पॉईंटपर्यंत लेंथ किती येते ती मेजरमेंट करायची. आता एक्झाम्पलसाठी मी घेतलं इथं बघा की एक नंबरला एक नंबरला जे रॉड मी इन्सर्ट केला होता तर त्या एक नंबरच्या रॉडचं माप आलं एक दोन पॉईंट आठ फूट आलं. त्याच्यानंतर दोन नंबरचा जो रॉड, दोन नंबरच्या ठिकाणी रॉड आला त्याचं माप आलं दोन पॉईंट नऊ. तीन नंबरच्या ठिकाणी जो रॉड इन्सर्ट केला त्याचं माप आलं तीन फूट आणि चार नंबरच्या ठिकाणी जो रॉड इन्सर्ट केला त्याचं माप आलं तीन पॉईंट तीन. आता याचं चारी जे माप आले ते त्यांचं तुम्हाला ॲव्हरेज काढायला पाहिजे. ते ॲव्हरेज कसं काढायचं, तर या चारही मापांची ॲडिशन करायची ॲडिशन करायची आणि त्याला चारने डिवाइड करायचं. जर का तुम्ही मापं चार घेतलेली असेल तर त्याला चारने डिवाइड करा, जर मापं तीन घेतलेली असेल तर तीन मापाची ॲडिशन करून त्याला तीनने डिवाइड करा. ओके, आता इथं आपलं जे माप आलं आहे ते ॲडिशन करून बारा झालेलं आहे आणि डिवाइड बाय फोर म्हणजे भागिले चार. असं केल्यानंतर मला इथं तीन फूट मिळालं, म्हणजे त्याची खोली किती मिळाली मला तीन फूट. आता आपल्याला टोटल क्वांटिटी कशी काढायची बघा. क्वांटिटी बरोबर काय, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले खोली, हा क्वांटिटीचा फॉर्म्युला आहे. तर त्या ठिकाणी लांबी आम्हाला पंधरा फूट आली होती, त्यानंतर रुंदी सात फूट आणि खोली माझी तीन फूट आली, बरोबर आहे. आता या तिघांचं गुणाकार केल्यानंतर मला टोटल क्वांटिटी किती मिळाली, तर तीनशे पंधरा घनफूट. मराठीमध्ये घनफूट असं म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये क्युबिक फूट असं म्हणतात. तर तीनशे पंधरा घनफूट आलं. आता घनफूट आल्यानंतर मला ह्या क्वांटिटीजला आता घनफुटाचं ब्रासमध्ये कसं कर-, रूपांतर करायचं, कन्व्हर्जन करायचं, तर ते बघा. तर एक ब्रास बरोबर शंभर घनफूट असतो, एक ब्रास बरोबर शंभर घनफूट. तर हे जे तीनशे पा पंधरा घनफूट आले ते म्हणजे किती ब्रास, ते आपल्याला क्वांटिटी काढायची. तर कसं करायचं बघा, तर क्वांटिटी इन ब्रास टोटल आता लांबी गुणिले रुंदी गुणिले खोली भागिले हे जे शंभर आहेत घनफूट त्याने डिवाइड केलं, भागिले केलं, भागिले केल्यानंतर मला इथे तीन पॉईंट पंधरा ब्रास मिळाला. ही तुमच्या, अ, ट्रकमधील वाळूचं माप मिळालं. अशा पद्धतीनं तुम्ही वाळूची मापं काढू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं की, अ, जे ठेकेदार लोक जे आहेत तर ते सळी मारताना सायमची सळी मारतात. तर सायमची सळी काय होते की जी इन्सर्ट करताना ती थोडीशी तिरकी जाते आणि तिरकी गेल्या-, गेल्यानंतर तिथं ते माप घ्यायला बघतात. आणि तुम्हाला जे इथं आता मी द-, दोन, दोन पॉईंट आठ, दोन पॉईंट नऊ जे आहे त्या ठिकाणी त्यांचं माप किती भरतं, तीन, तीन फूट चार इंच, तीन फूट पाच इंच असं माप ते दाखवतात. मग तिथं आपण फसायचं नाही, सहा इंची सळी कधी पण वापरायची नाही. तिथं तुम्ही बारा इंची, दहा इंची किंवा बारा इंची अशी मोठी जाड सळी वापरा की जेणेकरून ती आतमध्ये बॉडीमध्ये, वा-, वाळूच्या बॉडीमध्ये गेल्यानंतर ती तिरकी जाता कामा नये, पूर्णपणे व्हर्टिकल ह्याच्यामध्येच गेली पाहिजे. आणि तसं माप घेतल्यानंतर तुम्हाला ते करेक्ट माप मिळेल. अदरवाईज तिरकं माप गेलं तर त्यांची जी क्वांटिटी जी आहे ती क्वांटिटी जास्त भरेल आणि तुम्हाला जास्त पैसे द्यायला, द्यायला लागतील. कारण टोटल क्वांटिटी वाळूची मग ॲटोमॅटिकली कमी मिळणार आपल्याला आणि बिल मात्र जास्त होणार. त्यासाठी एक लक्षात ठेवा की सहा इंची सळी कधी पण वापरायची नाही आणि जरी वापरली तरी पण ती व्हर्टिकलच गेली पाहिजे, म्हणजे व्हर्टिकल याच्यामध्येच आतमध्ये इन्सर्ट झालेली असले पाहिजे, तरच तुम्हाला करेक्ट माप मिळेल. अदरवाईज पुन्हा ते माप जास्त भरेल. त्यातून पुन्हा शेवटी वाळू पूर्णपणे काढून झाल्यानंतर तुम्ही बॉडीचं पण नंतर माप मोकळ्या ट्रकमधल्या बॉडीचा खोलीचं माप पण घेऊन ते चेक करू शकता की किती माप एक्झॅक्ट भरते ते. ओके, thank you, धन्यवाद.
हा जो सिलेबसचा पॉईंट जो आहे तो CONSTRUCTION सुपरवायझर या कोर्समधील सिलेबसचा पॉईंट आहे, जो मुळे व्होकेशनल सेंटर सेंटरमध्ये हा कोर्स सुरू आहे. तर जो जे कोणी इच्छुक जर असतील तर त्यांनी मुळे व्होकेशनल ट्रेन सेंटरमध्ये भेट देऊन हा कोर्सचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.